Shri Swami Samarth. शुभ सकाळ. आज मी शेपूची भाजी बनवायला घेतली होती. तर अगोदर शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर निसून घेतली. त्यानंतर व्यवस्थित धरली. थोडीच निघाली ती, त्यामध्ये खूप सारी पिवळी पानं झाली ती. मी एक दिवस आणली आणि फ्रीजमध्ये ठेवली, पण त्यामध्ये निम्म्याच्यावरती भाजी ही पिवळी निघाली, म्हणून फक्त मूठभर निघाली. पण तरी ठीक आहे, आम्ही दोघेच होतो खायला, त्यामुळे पुरणार होती तेवढी. मग मी तेवढी भाजी चिरून घेतली, कढई ठेवली गॅसवर तापवायला. एक मूठभर शेंगदाणे टाकले त्यामध्ये. शेंगदाण्यांमध्ये थोडी मिरची टाकली, भाजून घेतलं मिरची शेंगदाणे वगैरे सगळे. ते मिरची आता आली नाही, दाखवली नाही मी त्यात. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं. कढईमध्ये तेल टाकलं तापायला, त्यात लसणाची फोडणी दिली आणि धुवून घेतलेली भाजी त्यामध्ये शिजायला टाकली. तुम्ही बघू शकता तेल पण कडकडीत तापलेलं आहे. व्हॉइस ओव्हर थोडासा कमी जादा होतो आहे, म्हणजे मागे पुढे होतो आहे, पण ॲडजस्ट करून चला, कारण मी पण नवीन आहे व्लॉगिंगमध्ये, पण मी करते प्रयत्न. माझ्या मागे एक लहान मुलगी पण आहे, तिचं पण चालू आहे काहीतरी, दही दे आई मला, दही दे. तिला दही खूप आवडतं, तर तिचं सारखं माझ्या मागे चालू असतं, दही दे आई, दही दे. सकाळी उठल्या उठल्या तिला दहीची आठवण येते. तर ते बघून पण माझं मी ट्रायपॉड वगैरे लावला आणि शूटिंग चालू केली माझी कुकिंगची. तर शेपूची भाजी परतायला टाकली. त्यानंतर तुम्ही बघू शकता त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकली आणि परतून घेतलं. त्यानंतर मसाला काढला, शेंगदाण्याचा कूट वगैरे. आणि हिरव्या पालेभाज्यांचं कसं असतं, ते शिजल्यानंतर खूपच थोड्या होत्या. शिजायच्या वेळेस तरी थोडी कढई जास्त वाटते, पण शिजल्यानंतर तर आणखीन थोडी दिसते. पण चला ठीक आहे, काय असतं, दोघंजणं असले तर एवढी पण भाजी लागत नाही पोळीसोबत खायला, त्यामुळे आमचं पण भागून गेलं एवढ्या भाजीमध्ये. तर त्यानंतर मी त्याच्यावर झाकण न ठेवता, पालेभाज्यांवर झाकण न ठेवती आणि मुगाची डाळ वगैरे टाकली आणि शिजून दिली भाजी थोड्या वेळ. त्यानंतर थोडंसं त्यातला शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला भाजीमध्ये आणि भाजी चांगली परतून घेतली. तुम्ही बघू शकता भाजीला केवढा चांगला कलर पण आला आहे आणि छान पण दिसते. आणि तुम्ही बघू शकता भाजी शिजून केवढी झाली. त्यामध्ये शेंगदाण्याचा आणि मिरचीचा कूट टाकला आहे, त्यामुळे ती थोडीशी जास्त झाली. ठीक आहे. तर मी व्लॉगिंग मी आत्ताच चालू केलं आहे, नवीन आहे मी यूट्यूबवरती, तर मला सपोर्ट करा. कसं असतं, एक मराठी माणूसच दुसऱ्या मराठी माणसाला सपोर्ट करून पुढे नेऊ शकतो. तर मलाही तुम्ही माझ्या चॅनलला सगळेजण प्रतिसाद द्या आणि मलाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मलाही पुढे जाण्याची एक संधी द्या. त्यात काही चुका होत आहे थोड्याफार, तर मी नवीन आहे अजून एडिटिंगला वगैरे, तर मी प्रयत्न नक्की करेल चांगला करण्याचा. आता हा माझा पहिला दुसरा व्हिडिओ आहे, त्यामुळे ठीक आहे, जाऊ द्या, पण मी नक्की चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. Thank you for watching my channel. Shri Swami Samarth.